मिठू बाबू, देवबाप्पाला सांग लवकर लवकर मम्मीकडे पैसे लवकर लवकर येऊ दे. सांग बाबू, देवबाप्पाला सांग. 2 महिने झाले, जवळजवळ 2 महिने व्हायला आले. एप्रिल पण संपला आणि आता मे पण संपायला आला, तरीसुद्धा अजून लेबरचं पेमेंट नाही झालं आहे. खरंच भरपूर हालत बेकार झाली आहे. कधी कधी वाटतं देव आहे की नाही आहे, काय एवढी परीक्षा घेतोय समजत नाही. 2-2 महिने झाले, अजून पेमेंट नाही येत आहे आणि लोकांचे पैसे द्यायचे असतात तिकडे कामाला. लोकांकडून बिचारांकडून काम करून घेणार आणि त्यांना वेळेवर पैसे नाही देत आहेत लोक. त्याच्यामुळे भरपूर कंटाळा आला आहे. कधी कधी वाटतं सर्व कामधंदा सोडून घरी बसावं, पण परत लोकांचा विचार येतो की आपण घरी बसलो तर लोकांना चार पैसे कुठून भेटणार. त्या हिमतीवरती आणि मला बाहेर डॉगींना खायला करायचं असतं, त्याच्यावरती मी चालत राहते. खरंच हे दिवस खूप बेकार आले आहेत. यूट्यूबचे व्हिडिओसुद्धा व्हायरल होत नाही. यूट्यूबकडून सुद्धा पेमेंट नाही आलं आहे. 2-3 महिने, 2-3 महिने काय 5-6 महिने झाले. भरपूर हालत बेकार झाली आहे खरंच. हे देव बाप्पा, खरंच तू आहेस का ले? सांग आम्हाला, तू आहेस का देव बाप्पा? आहे ना बाबू? ए दिदू, मग दिदू आली बघ दिदू. ए दिदू, ये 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 ये. तू दिदू आली. दिदू, ए दिदू, दिदू, सिटी उठ ग, मम्मम खायला उठ. सिटू, किती पण बरं नसलं तरी पण उठून पुन्हा प्रयत्न करायचे. भरपूर हालत बेकार झाली आहे. है ना बाबू? मम्माची भरपूर हालत बेकार झाली ना. मम्माचे मितू, हा मम्माचा मितू आहे. हा मम्माचे मितू, मम्माचे गुंडू आहे, गुंडू गुंडू गुंडू. रोज नवीन संकटांना तोंड द्यावं लागतं. इकडून तिकडून करून करून लेबर कसे तरी अर्धे लेबर भागवले, अर्धे बाकी आहेत अजून. खरंच भरपूर वैताग आलाय आता. यूट्यूबवरती पण व्हिडिओ काढून सुद्धा काय हे नाही होत आहे. किती पण काय केलं तरी व्हिडिओ व्हायरल नाही होत आहेत. चला बाय बाय, टाटा, शुभरात्री युट्यूब फॅमिली. ए मम्मी, तू मम्मीने काय लावले बा? घे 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 घे. बघा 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 बघा, काय काय नको तुला, नको तुला. नको, माझे बाबू बोलत नाही, माझे बाबू कॅमेऱ्यासमोर बोलत नाही. मम्मी मला दे, मला मम्मी मला दे. ए मम्मी, ए मम्मी, ए मम्मी, ए मम्मी, ए मम्मी, ए मम्मी. बोल ना, बोल ना, तू बोलतो ना. ए मम्मी, एकदा बोल, एकदा. म्याव, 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 म्याव. आई बोलतो मग पप्पी देतो मम्मीला. ए मिठू, ए मिठू, तू कोणाचा मिठू आहे? कोणाचा मिठू आहे हा? कोणाचा मिठू आहे? मम्मीचा मिठू. हा मम्माचा मिठू आहे. ए मम्मा, बुबूचं भात झालंय, आमटी झाली, भात झालाय, अजून भाजी बनवायची आहे. चला बाय बाय, टाटा, शुभ रात्री टू फॅमिली. प्लीज भावांनो बहिणीनो सबस्क्राईब करा. सांग बाबू. ए मिठूला चाव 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 चाव, मिठूला चाव. पप्पी दे बाबू, पप्पी दे, पप्पी दे ना, पप्पी दे, एक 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 पप्पी दे, पप्पी दे. अरे काय झालं तुला? ए मिठ्या, ए मिठ्या, ए मिठ्या, पप्पी दे, पप्पी. मिठू, मम्माचा मिठू, मम्माचा मिठू, ए मम्माचा मिठू. हा मम्माचा मिठू आहे, हा गोगोड मिठू आहे, हा गोगो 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 गोगोड मिठू आहे.